एकतर मुद्दा आहे सायलेन्सरचा. पोलीस, RTO या सायलेन्सरच्या विरोधात असतात. Bullet लव्हर्सवाल्यांसाठी आलेला आहे. नमस्कार, कसे आहात? मी आपला मित्र संतोष. आज जो टॉपिक घेऊन आलेलो आहे हा स्पेशली Bullet लव्हर्सवाल्यांसाठी आलेला आहे. आता तुम्ही म्हणाल Bullet लव्हर्ससाठी काय आणलंय, वेगळं काय असं? वेगळं काय म्हणलात, ॲक्चुअली हे घेऊन आलोय की जे Bulletवरती जे पोलिसांचे आक्षेप असतात त्याच्यावरती खास मी बोलणार आहे आज. एकतर मुद्दा आहे सायलेन्सरचा. हे मान्य आहे मला की जे काही फालतू नखरे करणारी मुलं आहेत ना, सडक छाप, थोडक्यात बोललं तर त्यांच्या अंगावर मांस नसतं, पण Bullet चालवतात ते बापाच्या जीवावर घेतलेली आणि नको त्या ठिकाणी त्याचे फटाके फोडतात. हे चुकीचं आहे. त्याच्याबद्दल तर मी पण साफ विरोधात आहे आणि माझं मत आहे की जेवढे Bullet lover असतील ते सगळे त्याच्या विरोधात असणार आहे. पण हे सगळेच करत नाहीत. त्याच्यामुळं पोलीस, RTO या सायलेन्सरच्या विरोधात असतात. ठीक आहे, मान्य आहे. तुम्ही विरोधात आहे. तुम्हाला ॲक्शन घ्यायची आहे, तर सिंपल लॉजिक आहे, हा फटाका फुटतो कसा? दोन ऑप्शन आहे. चालू गाडीमध्ये जे ऑन ऑफचं बटन आहे ते स्पीडमध्ये ऑन ऑफ करतात. हा एक झाला ऑप्शन. सेकंड ऑप्शन आहे स्विच ऑन ऑफ करतात. आता मला हे म्हणायचं आहे, ह्यांना जर फायनल रिझल्ट काढायचा आहे, तर तुम्ही Royal Enfieldला डायरेक्ट सरळ-सरळ का त्यांच्याशी डिस्कस करत नाहीये? RTOला माझं हे सांगणं आहे, की जर तुम्ही Royal Enfieldशी बसून त्यांच्याशी जर बोलले, की बाबा तुम्ही हे स्विचच काढून टाका, ऑन ऑफचं स्विच, जे की पूर्वीच्या Bulletला नव्हतं. ते बटनच जर काढून टाकलं, तर फटाके फुटायचा प्रश्नच येत नाही. आणि मला नाही वाटत, की हे बटन काढल्यावरती खूप कमी होईल फटाके वाजवण्याचं प्रमाण. बंद नाही म्हणणार, कारण काही असे पण माजुरे असतील, की जे चावीने ऑन ऑफ करतील. कारण त्यांच्या बापाचा पैसा जातो आणि त्यांचा जात नाही. पण ह्याचं प्रमाण खूप कमी होईल. आणि सेकंड मला सांगायचंय, की आता हा कायदा फक्त सिव्हिलियनसाठीच आहे का? कारण मी असे भरपूर पोलीस पाहिले, की ज्यांच्याकडं Bullet आहे आणि ज्यांच्याकडं हा सायलेन्सर आहे. ह्याच्यामध्ये इंदोरी असेल, डॉल्फिन असेल, पंजाब असेल, हे सगळे सायलेन्सर आहेत. मी ह्याच्या विरोधात आहे, की जर सिव्हिलियनला हा हा नियम आहे, तर पोलिसांनी का हा वापरायचा? आता मी काही मनाने काही सांगत नाही. तुम्हाला मी काही उदाहरणं पण दाखवल, की ज्यामध्ये आहेत, की पोलिसांच्या Bulletला हाच सायलेन्सर आहे. आणि नंबर प्लेटही बघू शकता तुम्ही.
आणि मी अशा ठिकाणी बघितलेलं आहे की काही रील्स पण पाहिलेत बघा किंवा व्हिडिओ पाहिलेत.
HSRP number plate है, साइलेंसर इसमें शॉर्ट बॉटल लगा हुआ है। हम देखो हम भी Bullet चला रहे हैं, हमारा लगा हुआ है स्टॉक साइलेंसर। अब ये अन्याय हमारे साथ ही क्यों होगा? भले यहाँ पुलिस वाले हेलमेट लगा के चल रहे हो, it's okay, लेकिन भाई हमारा तो ले दे के 10,000 का चालान, 5,000 का चालान, फिर 200-500 मान जाते हो। अब इसका क्या होगा? नंबर प्लेट कहाँ गई इसकी? ये नंबर प्लेट देखो। मैं इंदौर पुलिस प्रशासन से अपील करना चाहूँगा कि इस गाड़ी का सख्त से सख्त चालान बना है, जो कड़ी कार्रवाई हो करना।
बऱ्याचशा यूट्यूबर्सनी पोलिसांना विचारलेले की बाबा तुम्ही हा सायलेन्सरवाली Bullet का घेऊन फिरताय? तर पोलिसांकडनं उत्तर येतं की हे आम्ही ओढून घेऊन चाललोय, चौकीला लावणार आहे किंवा मग दुसऱ्याची गाडी आहे, असं तसं. हीच कारणं जर सिव्हिलियननी दिली तर ह्यांना पटत नाही. मग ही उत्तरं पोलिसांची का ऐकावीत? माझं सरळ सरळ महाराष्ट्र सरकारला सांगणं आहे की एक तर तुम्ही कायदे सक्त करा आणि समान सर्वांसाठी असतील, तर मग तो कुठलाही पोलीस ऑफिसर असो अगर सिव्हिलियन. तर याबद्दल तुमचं काय मत आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही खरेच Bullet lover असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि याच्यावरती आणखीन व्हिडिओ बनवायचा असेल तर कमेंट मला नक्की सजेस्ट करा. Thank you. Jai Hind.